Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. काल आपण मुख्यमंत्र्यांच्या लाडका भाऊ या फसव्या योजनेबाबत व्हिडिओ केला होता. त्याला तुम्ही प्रचंड प्रतिसाद दिलेला आहे. व्हिडिओ व्हायरल झाल्याचं लोक मला कळवत आहेत. धन्यवाद तुम्हाला. सत्य समाजाच्या वेगवेगळ्या स्तरामध्ये पोचण्यासाठी जे काय करावं लागतं त्यामध्ये पत्रकार आणि तुमच्यासारखे प्रेक्षक किंवा श्रोते हे समान भागीदार आहेत. त्याशिवाय सत्य पोचत नाही. सत्ताधाऱ्यांनी फसवाफसवी करण्याचा प्रयत्न केला तर मेनस्ट्रीम मीडिया हे सत्य सांगणार नसेल तर आमच्यासारख्या पर्यायी माध्यमांमध्ये काम करणाऱ्यांना सांगावं लागतं. आणि माझ्याबरोबरच इतर काही यूट्यूबवर काम करणाऱ्या पत्रकारांनी सुद्धा हे सत्य सांगितलं आहे. त्यामुळे सत्य आता पोचतं आहे याचा मला आनंद झाला आहे. पुन्हा एकदा तुमचे आभार आणि आजच्या विषयाकडे वळतो. आज मी उद्धव ठाकरेंना मिळालेल्या नव्या दिलाशाबद्दल बोलणार आहे. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर हा दिलासा, एक नाही दोन दिलासे, डबल दिलासा उद्धव ठाकरेंना मिळाला आहे. त्याचा निश्चितपणे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला विधानसभा निवडणुकीत फायदा होणार आहे. काय आहे हा दिलासा? हा दिलासा यापूर्वी 8 जुलैला शरद पवारांना निवडणूक आयोगाने दिला होता. आता तो उद्धव ठाकरेंना दिलेला आहे आणि सुभाष देसाई आणि अनिल देसाई यांनी काल रात्री उशिरा पत्रकारांना त्याची माहिती दिलेली आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला आता लोकांकडून देणग्या घ्यायला परवानगी दिली आहे निवडणूक आयोगाने. लोकप्रतिनिधी कायदा 1951चा हा लोकप्रतिनिधी कायदा आहे. या कायद्याच्या 29B या कलमानुसार अशा देणग्या घेता येतात, ज्याला करमाफीसुद्धा असते. अशा देणग्या घ्यायला आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला परवानगी दिलेली आहे. जेव्हापासून निवडणूक आयोगाने उद्धव ठाकरेंची शिवसेना ही अधिकृत शिवसेना नाही, शिंदेंची शिवसेना ही खरी शिवसेना आहे असं सांगितलं आणि त्यांना शिवसेना हे नाव आणि चिन्ह दिलं, तेव्हापासून अशा प्रकारच्या देणग्या उद्धव ठाकरे घेऊ शकत नव्हते.
आता निवडणूक आयोगाच्या या नव्या निर्णयामुळे उद्धव ठाकरेंना या देणग्या घेता येतील. याचा फायदा असा होणार आहे की आमच्याकडे साधनांची कमतरता आहे असं उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे नेते लोकसभा निवडणुकीत सांगत होते. आता ही जी साधनांची कमतरता आहे ती भरून निघू शकते. शिवसैनिकांची जी तक्रार होती की आम्हाला पुरेसा निधी मिळत नाही आहे, भारतीय जनता पक्षाच्या लोकांकडे, शिंदेच्या लोकांकडे भरपूर पैसे आहेत, आमच्याकडे तेवढे पैसे मिळत नाही आहेत, आता काही अंशी का होईना ही तक्रार दूर होऊ शकते. उद्धव ठाकरे यांचा पक्ष आता व्यक्तींकडून, नागरिकांकडून, खाजगी कंपन्यांकडून, संस्थांकडून अधिकृतपणे असा निधी घेऊ शकेल. या निधीचा अर्थातच हिशोब द्यावा लागणार आहे इन्कम टॅक्सला आणि निवडणूक आयोगाला, पण त्याविषयी काही हरकत घेण्याचं कारण नाही, तो देशाचा कायदा आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, शिवसेनेत फूट झाल्यानंतर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची जी कोंडी झाली होती आर्थिकदृष्ट्या, ती निवडणूक आयोगाच्या या निर्णयामुळे सुटणार आहे. ही महत्त्वाची गोष्ट आहे. हाच निर्णय मगाशी मी सांगितलं, 8 जुलैला शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीत दिला होता निवडणूक आयोगाने. राष्ट्रवादी काँग्रेससुद्धा आता देणगे घेऊ शकतं. त्यामुळे एका अर्थाने महाविकास आघाडी मजबूत होणार आहे. काँग्रेस तर प्रस्थापित पक्ष आहे, त्यांना निवडणूक आयोगाचे सगळे नियम लागू होतात, त्यांना काय सध्याच्या काळामध्ये, अलीकडच्या भूतकाळामध्ये फुटीची लागण झालेली नाही आहे, त्यामुळे ते देणग्या वगैरे सगळं घेऊ शकतात. पण आता शरद पवार आणि उद्धव ठाकरे सुद्धा अधिकृतपणे देणग्या घेऊ शकत असल्यामुळे महाविकास आघाडी अधिक मजबूत होणार आहे, साधनसामुग्री वाढणार आहे, याविषयी काही शंका नाही. मी म्हणतोय की डबल दिलासा मिळाला आहे. मला काही लोक विचारत आहे डबल दिलासा म्हणजे काय? हा दिलासा ठीक आहे, देणग्या घ्यायला परवानगी दिली. आणखी एक निर्णय उद्धव ठाकरेंच्या बाबतीत निवडणूक आयोगाने घेतलेला आहे, जो अर्थातच 8 जुलैला शरद पवारांच्या बाबतीत घेतला होता. आज निवडणूक आयोगाने जिल्हाधिकाऱ्यांना त्याविषयी कळवलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे, शरद पवारांची निशाणी गेल्या निवडणुकीमध्ये तुतारी वाजवणारा माणूस ही होती. पण काही जणांचा असा गैरसमज झाला की शरद पवारांची निशाणी ही तुतारी आहे, त्यामुळे चुकून गैरसमजातून काही जणांनी तुतारीवर शिक्का मारला आणि शरद पवारांच्या पक्षाची काही मतं इतर उमेदवारांना गेली. दुसरी एक निशाणी होती निवडणूक आयोगाच्या कागदपत्रानुसार किंवा EVMवर, ती खरं तर निशाणी होती ट्रम्पेट. ट्रम्पेट म्हणजे बिगुल, काही लोक त्याला पिपाणी म्हणतात. खरं तर त्याच्यावर बिगुल किंवा पिपाणी असं असायला हवं होतं, पण निवडणूक आयोगाने गफलतीने म्हणा त्याचं नाव दिलं होतं तुतारी. ट्रम्पेट आणि तुतारीमध्ये फरक आहे हे निवडणूक अधिकाऱ्यांना कळायला हवं होतं. पण आपण असं मानू त्यांनी मुद्दामून केलं नाही. काही लोक असा आरोप करतील की त्यांनी मुद्दामून राजकीय हेतूने दिशाभूल करण्यासाठी मतदारांसाठी हे केलं, पण तसा काय आपल्याकडे पुरावा नाही. पण असं झालं होतं की ट्रम्पेटला त्यांनी तुतारी म्हटलं होतं आणि शरद पवारांची निशाणी हा तुतारी वाजवणारा माणूस होता. शरद पवारांनी यावेळेला तक्रार केली निवडणूक आयोगाकडे. त्यामुळे आता ही जी ट्रम्पेट निशाणी आहे किंवा तुतारी ही स्वतंत्र निशाणी आहे, या दोन्ही गोठवल्या गेल्या आहेत हे लक्षात घ्या. या दोन्ही निशाणा गोठवल्या गेल्या आहेत. आता EVMवर फक्त तुतारी वाजवणारा माणूस असेल. मला हे सांगायचं आहे की जे साताऱ्यात घडलं, साताऱ्याची जागा शरद पवारांनी गमावली, याचं कारण तुतारी वाजवणारा माणूस आणि ट्रम्पेटमधला हा घोळ. ट्रम्पेट ही निशाणी असलेल्या, पिपाणी किंवा बिगुल ही निशाणी असलेल्या उमेदवारांनी तिथे 25,000हून अधिक मतं घेतली. खरं तर 30,000हून अधिक मतं घेतली, 37,000 मतं वगैरे त्यांनी घेतली आहेत. त्यामुळे शरद पवारांचे उमेदवार शशिकांत शिंदे यांना ती जागा गमवावी लागली. जर निशाणीचा हा घोळ नसता तर अपक्ष उमेदवाराला एवढी मतं पडली नसती. ही मतं अर्थातच शरद पवारांची होती, पण निशाणीच्या घोळामुळे ट्रम्पेटला तुतारी म्हटल्यामुळे हा घोळ झाला. तुतारी वाजवणारा माणूस आणि तुतारी यामधला हा गोंधळ झाला आणि ही लोकसभेची जागा शरद पवारांना गमवावी लागली. नाहीतर आज शरद पवारांचे 8 ऐवजी 9 खासदार असते. आता विधानसभेला हा घोळ होणार नाही. आता ट्रम्पेट नाही, स्वतंत्र तुतारी नाही, आता फक्त तुतारी वाजवणारा माणूस आहे. त्यामुळे त्यावरच लोक शिक्के मारतील अशी शरद पवारांची अपेक्षा आहे. हा फायदा आता उद्धव ठाकरेंना पण मिळणार आहे. तुम्ही बघितलं, उद्धव ठाकरेंची जी निशाणी होती ती मशाल होती, पण या मशालीचं जे चित्र होतं EVMवर हे विचित्र होतं. काही लोकांना तो आईस्क्रीमचा कोन वाटत होता, काही लोकांना ती पेटलेली काडी वाटत होती. म्हणजे इतकं विचित्र चित्र आजच्या काळामध्ये, ग्राफिक्सच्या काळामध्ये निवडणूक आयोगाने का आणि कशासाठी करावं हाच प्रश्न होता. ज्या लोकांनी विचारपूर्वक मतदान केलं त्यांना काही अडचण आली नाही, परंतु ही जी चित्र आहेत मशालीची, ही आता बदलण्याचा निर्णयसुद्धा निवडणूक आयोगाने घेतलेला आहे आणि इथे व्यवस्थित मशालीचं चांगलं चित्र दिलं जाईल. हे चित्रसुद्धा उद्धव ठाकरे यांच्याकडूनच निवडणूक आयोगाला पुरवण्यात येईल आणि निवडणूक आयोग फक्त बघेल की हे त्यांच्या नियमात बसतं की नाही आणि ते EVMवर येईल. पुन्हा शरद पवारांप्रमाणेच या मशालीची साधर्म सांगणाऱ्या, साधर्म दाखवणाऱ्या इतर ज्या निशाण्या असतील तर त्या निशाण्यासुद्धा आडकाठी होणार नाहीत, त्यासुद्धा फ्रीज केल्या जातील असं सांगितलं जातंय. म्हणून मी म्हणतोय उद्धव ठाकरे यांना एक सवलत मिळाली आहे निधी घेण्याची, देणग्या घेण्याची, आणि दुसरी सवलत ही आहे की त्यांची जी निशाणी आहे ती शरद पवारांप्रमाणेच ठळक होईल आणि गोंधळात पाडणाऱ्या त्यांच्या मशालीसारख्या ज्या निशाणी असतील त्या EVMवर येणार नाहीत, त्या गोठवल्या जातील. खरं तर ज्या पक्षात फूट पडते त्यांची मूळ निशाणी जी आहे ती गोठवण्याचीच पद्धत आहे. काँग्रेसमध्ये 1952 सालपासून एवढ्या फुटी पडल्या. पहिली काँग्रेसची निशाणी ही बैलजोडी होती, नंतर गाय वासरू आले, अशा वेगवेगळ्या निशाण्या, नंतर हात झाली, पण आधीच्या निशाण्या गोठवल्या गेल्या. यावेळची कमाल म्हणजे फूट ही मानलीच नाही निवडणूक आयोगाने. शिंदेंचीच ओरिजिनल शिवसेना मानली किंवा शरद पवारांच्या पक्षात फूट पडली असं मानलं नाही, अजित पवारांचा पक्ष ओरिजिनल मानला. म्हणून कदाचित मूळच्या ज्या निशाण्या आहेत म्हणजे धनुष्यबाण आणि घड्याळ या निशाण्या त्यांनी गोठवल्या नाहीत. हा सरळ सरळ अन्याय होता निवडणूक आयोगाने उद्धव ठाकरे आणि शरद पवारांवर केलेला. त्याविरुद्ध आता आम्हाला आमचं मूळ नाव परत मिळावं, मूळ निशाणीचाही फेरविचार व्हावा यासाठी उद्धव ठाकरे आणि शरद पवार दोघंही सुप्रीम कोर्टात गेले आहेत. तुम्हाला माहिती आहे, निवडणूक आयोगाच्या पाठोपाठ सुप्रीम कोर्टाकडून त्यांना दिलासा मिळावा अशी अपेक्षा आहे, कारण सुप्रीम कोर्टाने 11 मे 2023ला जो निकाल दिला महाराष्ट्रातल्या या सगळ्या राजकीय फुटीबाबत, त्या निकालामध्ये स्पष्टपणे म्हटलं होतं की केवळ लेजिस्लेटिव्ह मेजॉरिटी, विधिमंडळातलं बहुमत किंवा संसदेतलं बहुमत या जोरावर पक्ष कुणाचा हे ठरवता येणार नाही. हा निकाल जर या नव्या पिटिशनमध्ये, आव्हान दिलेल्या पिटिशनमध्ये सुप्रीम कोर्टाने संदर्भासाठी घेतला तर 100% आताचा येणारा निकाल सुप्रीम कोर्टाचा हा उद्धव ठाकरे आणि शरद पवारांच्या बाजूने लागेल, याविषयी माझ्या मनात काही शंका नाही आहे.
प्रश्न असा आहे की हा जो निकाल आहे, मूळ शिवसेना कोणाची, म्हणजे ती उद्धव ठाकरेंचीच आहे याविषयी लोकांच्या मनामध्ये काही प्रश्नचिन्ह नाही आहेत. आता लोकसभा निवडणुकीनंतर तर हा विश्वास अधिक बळकट झालेला आहे. शरद पवारांचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हाच मूळ पक्ष आहे याविषयी लोकांच्या मनात शंका नाही आहे. लोकसभेनंतर शरद पवारांना जे यश मिळालेलं आहे त्यावरून हा विश्वास अधिक कणखर झालेला आहे. परंतु प्रश्न असा आहे की आता सुप्रीम कोर्टामध्ये ज्या याचिका केलेल्या आहेत या लोकांनी, शरद पवार आणि उद्धव ठाकरेंनी, यांची सुनावणी विधानसभा निवडणुकीपूर्वी होणार आहे का? तज्ज्ञ मंडळी सांगतायत हो होणार आहे. याचं कारण 12 नोव्हेंबरला चीफ जस्टिस निवृत्त होत आहेत, म्हणजे त्याआधी सुनावणी त्यांना करावीच लागेल, निर्णय द्यावेच लागतील. माझं म्हणणं आहे, जर विधानसभा निवडणूक ऑक्टोबर एंडला होणार असेल असं म्हटलं जाते, आता सप्टेंबर पहिल्या आठवड्यात दुसऱ्या आठवड्यात निवडणूक जाहीर होईल आणि दिवाळी आधी ऑक्टोबर एंडला ही निवडणूक होईल विधानसभेची. मग हा निकाल जर सप्टेंबर महिन्यात आला तरच त्याचा उपयोग होणार आहे या निवडणुकीमध्ये. आणि आता उद्धव ठाकरेंना जर तुम्ही मशाल ही निशाणी कन्फर्म केली आहे विधानसभेला, किंवा शरद पवारांना तुतारी वाजवणारा माणूस ही निशाणी कन्फर्म केली आहे निवडणूक आयोगाने, तर ते जरी सुप्रीम कोर्टाचा निकाल आला तरी आपल्या या निशाणा बदलतील असं मला वाटत नाही आहे. आता मशाल पोचली आहे, तुतारी वाजवणारा माणूस पोचलेला आहे, त्यामुळे एकच उपाय राहतो सुप्रीम कोर्टात पुढे की निवडणूक आयोगाला सांगायचं या ज्या निशाण्या आहेत त्या गोठवून टाका, त्या फ्रीज करा, घड्याळाची निशाणी आणि दुसऱ्या बाजूला धनुष्यबाणी निशाणी. म्हणजे एकनाथ शिंदेकडे धनुष्यबाण राहणार नाही आणि अजित पवारांकडे घड्याळ राहणार नाही. शिवसेना हे नाव उद्धव ठाकरेंना मिळेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे नाव अजित पवारांकडून काढून घेऊन ते शरद पवारांना मिळेल, हे लक्षात घ्या. असं जर झालं विधानसभा निवडणुकीपूर्वी तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचे हाल बेसुमार वाढतील, हे लक्षात घ्या. आत्ता ताज्या सकाळच्या सर्वेमध्ये एकनाथ शिंदेना 6.3 वगैरे मतं आहेत, 6.5% धरा फार फार तर, आणि अजित पवारांना 4.2% मतं आहेत. दोघं मिळून 10%च्या आसपास जातात, हे लक्षात घ्या. जर या दोघांच्याही निशाण्या गेल्या, कारण लोकसभेला आपण बघितलं जरी उद्धव ठाकरेंची निशाणी पोचली किंवा जरी शरद पवारांची निशाणी पोचली तरी एक थोडीशी माणसं अशी आहेत, काही टक्का माणसं अशी आहेत ज्यांनी चुकीने जुन्याच निशाण्यावर EVMचे बटणं दाबलेली आहेत. आता जर शिंदेची धनुष्यबाण गेलं आणि अजित पवारांचं घड्याळ गेलं तर ती मतंसुद्धा त्यांना मिळणार नाहीत. म्हणजे या दोघांची मिळून मतं जी आहेत ती 10%च्याही खाली येतील.
अशा परिस्थितीत भारतीय जनता पक्षाला त्यांचा काहीही उपयोग नाही. महाराष्ट्रात विधानसभेला या महायुतीचा पराभव झाला तर विधानसभेनंतर सुद्धा अत्यंत महत्त्वाच्या घटना घडणार आहेत, ते लक्षात ठेवा. म्हणून जर सुप्रीम कोर्टाचा निर्णय विधानसभा निवडणुकीच्या आधी आला तर मला असं वाटतं की तो विधानसभा निवडणुकीवर मोठा परिणाम करणारा असेल, हे लक्षात घ्या. आणखी काय उपद्व्याप होतील हे सांगता येत नाही, पण सध्या तरी उद्धव ठाकरेंना डबल दिलासा मिळालेला आहे. सुप्रीम कोर्टाचा निर्णय जर विधानसभेच्या आधी आला आणि या निशाण्या जर गोठवल्या गेल्या तर उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना आणखी सोने पे सुहागा असं जे म्हणतात तसं होईल, आणखीन एक दिलासा मिळेल आणि मग त्यांच्या जिंकण्याच्या शक्यता, त्यांची विजयाची शक्यता अधिक पुढे जाईल. मी एक आठवण देतो तुम्हाला. हे सगळं आजच्या बातम्या चालताना एक बातमी अचानक वर आली. गेल्या वर्षी एप्रिलमध्ये, म्हणजे 2023च्या एप्रिलमध्ये गिरी नावाच्या एका वकिलानं सुप्रीम कोर्टात अर्ज केला होता की जर पक्ष तुम्ही शिंदेना सोपवलेला आहे तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची सगळी मालमत्ता ही तुम्ही शिंदेकडे सोपवायला पाहिजे किंवा जो अधिकृत पक्ष आहे त्यांच्याकडे सोपवायला पाहिजे. हा जो अर्ज होता तो सुप्रीम कोर्टाने त्यावेळेलाच फेटाळून लावलेला आहे, लक्षात घ्या. गेल्या वर्षी फेटाळून लावलेला आहे. कारण हे वकील गिरी कोण आहे, त्यांचं लोकस्टँडी काय आहे? याचं कारण असं आहे की तुम्ही पक्षकार नाही, तुम्ही वादी नाही, प्रतिवादी नाही, तुम्ही येऊन का सांगताय कोर्टाला की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची जी मालमत्ता आहे ती शिंदेच्या शिवसेनेला द्या? तुमचा इंटरेस्ट काय आहे? लोकांनी चीफ जस्टिसनी त्यांना विचारलं की तुमचा हेतू काय आहे, कशा प्रकारची याचिका आहे, आणि याचिका पटकन फेटाळून लावली. त्यामुळे त्याविषयी चर्चा झाली नाही. पण मी आज अशासाठी आठवण देतोय की हे गिरी जे आहेत, माझ्या माहितीप्रमाणे हे भारतीय जनता पक्षाच्या जवळचे वकील आहेत. भाजपचं हे जुनं तंत्र आहे. अशी काही माणसं भाजप तयार ठेवतं आणि विरोधकांची अडचण करायची असेल तर कोर्टात पाठवतो. माझा असा अंदाज आहे या गिरींना सुद्धा अशीच स्फूर्ती मिळाली असेल किंवा अशीच प्रेरणा मिळाली असेल आणि ते कोर्टात आले असतील. कोणत्याही परिस्थितीत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची मालमत्ता ही शिंदेना मिळू शकत नाही. याचं कारण सेना भवन हा वेगळा ट्रस्ट आहे, सामना हा वेगळा ट्रस्ट आहे, शिवसेना नावाच्या राजकीय पक्षाची ही प्रॉपर्टी नाही. सुप्रीम कोर्टाने तडकाफडकी ही याचिका फेटाळून लावून गेल्या वर्षी चांगलं केलं. पण मी हे याच्यासाठी आता सांगतोय की एका बाजूला उद्धव ठाकरेंना वेगवेगळे वेगवेगळे दिलासे मिळत असताना पुन्हा एकदा निवडणुकीपूर्वी असा कोणीतरी उपद्व्याप करण्याची शक्यता आहे.
स्वतः शिंदे करतील, यात पडतील असं मला वाटत नाही, भाजपचे नेते यात पडतील असं वाटत नाही, पण भाजपची माणसं तयार असतात किंवा शिंदेही असा माणूस उभा करतील आणि पुन्हा कोर्टात पाठवतील. उद्धव ठाकरेंच्या डोक्याला निवडणुकीच्या वेळेला ताप द्यायचा एवढाच उद्योग हे लोक करतील, म्हणून लक्षात ठेवा. अशा प्रकारची याचिका गेल्या वर्षी झाली होती, ती फेटाळली गेली होती. पुन्हा अशी याचिका करण्याचा कोणी प्रयत्न केला तर कोर्ट त्यांना उभं करणार नाही. हा केवळ उद्धव ठाकरेंना त्रास देण्याचा प्रयत्न असेल. मित्र हो, उद्धव ठाकरे यांची परिस्थिती आता अधिकाधिक सुधारते, शरद पवारांची परिस्थिती सुधारते. लोकसभा निवडणुकीनंतर निवडणूक आयोगाच्याही लक्षात आलेलं आहे की आपण दिलेल्या निर्णयामध्ये काय त्रुटी आहेत. त्यामुळे आता निवडणूक आयोग उद्धव ठाकरेंच्या लोकांना, प्रतिनिधींना किंवा शरद पवारांच्या प्रतिनिधींना जी वागणूक देतोय ती वेगळी आहे. माझी अशी अपेक्षा आहे सुप्रीम कोर्टाचा निकाल विधानसभा निवडणुकीपूर्वी येईल आणि निवडणूक आयोगाने जो अन्याय केला आहे तो दूर होईल आणि निवडणूक आयोगाचे सुद्धा डोळे उघडतील. तोपर्यंत थांबूया, आज एवढंच पुरे. मित्र हो, Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. जेव्हा जेव्हा मी तुमच्यासमोर लाईव्ह येणार किंवा व्हिडिओ करणार तेव्हा तेव्हा तुम्हाला आगाऊ इंटिमेशन मिळेल. एक लक्षात ठेवा, हा व्हिडिओ जेव्हा तुम्ही शेअर कराल, सबस्क्राईब कराल किंवा व्हायरल कराल तेव्हा तुम्ही लोकांना सत्य सांगण्याचं काम करतात हे लक्षात ठेवा. म्हणून वेळात वेळ काढून व्हिडिओ बघा, व्हिडिओ ऐका आणि व्हिडिओ व्हायरलसुद्धा करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.